नमस्कार मित्रांनो, कन्नमवार नगर नंबर 1 विक्रोळीमध्ये सुरू आहे भव्य कोकण महोत्सव. हा कोकण महोत्सव दिनांक 5 डिसेंबर ते 15 डिसेंबरपर्यंत आहे आणि ह्याची वेळ आहे संध्याकाळी 5 ते रात्री 10 वाजे. इथे या कोकण महोत्सवामध्ये प्रवेश केल्यावरती तुम्हाला महालक्ष्मी अंबाबाईची सुंदर अशी ही मूर्तीचं दर्शन होतं. त्यानंतर मग इकडे सांस्कृतिक कार्यक्रमासाठी स्टेज आहे आणि प्रेक्षकांना बसण्यासाठी अशी उत्तम अशी सिटिंग अरेंजमेंट आहे. तसेच इथे आपले कोकणी पदार्थ जे काय आहेत, म्हणजे मेवे आणि मसाले, पीठ वगैरे, त्याचे पण भरपूर स्टॉल्स आहेत आणि इतर लेडीज प्रोडक्ट्स जे आहेत त्याचे स्टॉल्स आहेत. खाद्यपदार्थ जसे कोंबडी वडे, फिश वगैरेचे पण डिशेस आहेत. त्यानंतर मग इकडे बालनगरी पण आहे. हा कोकण महोत्सवाचा संपूर्ण ब्लॉग माझ्या यूट्यूब चॅनल आर्ट प्रमोदवरती आहे, तर तुम्ही नक्की बघा.
माझ्या कोकणचो रुबाब भारी.